ओम अन्नपूर्ण देव्यै नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरचे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि सत्तावीस नोव्हेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. ज्या प्रकारे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, तितकाच मार्गशीर्ष हा महिना देखील अत्यंत पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि शुभ मानला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी महालक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरातील संपत्तीचा भंडार हे नेहमी भरलेले राहतं. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावलीही कधीच पडत नाही. देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवर, त्या घरावर सदैव राहतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. पुढील सात पिढ्या धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीही कमी पडणार नाही. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा, उपासना, व्रत करायला महत्त्व आहे, तितकंच महत्त्व अन्नपूर्णा मातेची पूजा आणि व्रत करायला आहे. ही अन्न अन्नाची देवी माता अन्नपूर्णा भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. माता अन्नपूर्णा यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी एक विशेष दिवस आहे. माता अन्नपूर्णेचा महाव्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवसापासून सुरू होते आणि हा उपवास एकूण सतरा दिवस चालत असतो. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये या महाव्रताच्या प्रभावामुळे भक्तांना कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या व्रतासोबतच अन्नपूर्णा मातेचं व्रत सुद्धा केलं जातं आणि म्हणून या दिवशी अन्नपूर्णा मातेसंबंधित काही उपाय सुद्धा केले जातात. या उपायाने माता अन्नपूर्णा ही प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. इतकेच नाही तर यामुळे दैवी आणि भौतिक सुख मिळते आणि कुटुंबात समृद्धी राहते. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक अत्यंत प्रभावी उपाय तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत आपल्याला लोकांकडून उसने पैसे घ्यावे लागत असेल किंवा आपल्याला सतत कर्ज घेण्याची वेळ येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, तसेच आपल्या घरातून जास्त अन्न वाया जात असेल. बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये खूप कमी अन्न जे आहे तर ते शिजवले जाते, परंतु त्या अन्नातूनही काही अन्न हे नेहमी शिल्लक राहते आणि ते वाया जात असते. तर अशा वेळी अन्नपूर्णा मातेची कृपा ही आपल्या कुटुंबावर कुटुंबात आपल्या घरात नसते. यामुळे आपल्या घरातील अन्नपदार्थ जे आहे तर ते जास्त प्रमाणात वाया जात असतात आणि म्हणून तुम्हाला गुरुवारच्या पहिल्या दिवशी हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. त्याचबरोबर घरातील धन संपत्ती पैसा आणि घरामध्ये टिकून राहील. तर पहिल्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सक सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये करू कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असायला हवी. जर तुमच्या घरात अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला अवश्य घेऊन यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि ती लग्न करून सासरी जाते तर सासरी जाताना ती त्या घरात एक अन्नपूर्णा मातेच्या रूपात, लक्ष्मीच्या रूपात जावं, त्यासाठी तिचे आई वडील तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतात, जेणेकरून ते घर नेहमी दान, धर्म, संपत्ती, पैसा यांनी भरलेलं असावं. आणि म्हणून आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक तामणं घ्यायचं आहे. आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या या मूर्तीवरती आपल्याला अकरा पळीने पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णे देवेन नमः, ओम अन्नपूर्णा देवेन नमः या मंत्राचा म्हणायचा आहे. अभिषेक करण्याचा मूर्ती स्वच्छ पुसून काढायची. यानंतर एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद, कुंकू, पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती आपल्याला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर ना एका प्लेटमध्ये आपल्याला एक अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. अखंड वाटीमध्ये आपल्याला दोन मूठ तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं बोट अनामिका, त्याबरोबर आपल्या उजव्या हाताच्या मधला बोट आणि अंगठा या तिन्ही बोटांनी तुम्हाला चिमटीमध्ये जेवढे तांदूळ बसेल तेवढे तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तिन्ही बोटांनी अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती हे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना ओम अन्नपूर्ण देवे नमः, ओम अन्नपूर्णा देवे नमः ह्या मंत्र म्हणत तुम्हाला ते तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येतील एवढे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर नाही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या स्वयंपाकघरात घेऊन जायची आहे. आपल्या किचन ओठा जो असतो तर तिथेही स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकची पूजा करायची. अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या गॅस शेगडीजवळ मूर्ती ठेवायची आहे.
तिथे एक दिवा लावायचा आहे आणि तिथे अन्नपूर्णा मातेची पूजा तुम्हाला करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचे आहे आणि यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही त्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्ही स्वयंपाकघरात ठेवली तरीही चालेल किंवा तिथून उचलून तुम्ही देवघरामध्ये आणून ठेवली तरीसुद्धा चालेल. ही पूजा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की घरात सदैव सुख, शांती, समृद्धी टिकून राहू द्या. घरात कधीही संपत्ती, पैसा हा कमी पडू देऊ नका. आलेल्या संपत्तीमध्ये वाढ होऊ द्या, पण संपत्ती कमी होऊ देऊ नका, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्लेटमध्ये अन्नपूर्णा मातेला जे तांदूळ अर्पण केले होते तर त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करायचे आहेत. बाकीचे तांदूळ तुम्ही नेहमीच्या वाटीमध्ये अन्नपूर्णा मूर्ती ठेवत असेल तर तिथे तांदळामध्ये ठेवतो असतो आपण, तर त्यातले तांदूळ काही तसेच ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये मूर्ती ठेवून ती तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. अगोदर तुमची अन्नपूर्णा माता तांदळामध्ये असेल तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. अशा पद्धतीने पहिल्या गुरुवारच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी शांत वेळेत एक धूप तूप दीपदान करावा, म्हणजे कुबेर मार्ग उघडतो. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी दोन मिनिट दीपदान करून उत्तर पूर्व ईशान्य कोपऱ्यात एक तुपाचा दिवा लावावा. काहीच बोलू नका, शांत बसा. हा मार्गशीर्षातील अतिशय शक्तिशाली उपाय आहे. तसेच ओम ह्रीम श्रीम क्लीम नमो भगवती महेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा हा जो मंत्र आहे हा मंत्र जप केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. आपल्या आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की अन्नपूर्णा अन्नाशिवाय आपले जीवन संभव नाही, म्हणून आपल्या सर्वांना अन्नपूर्णा मातेची उपवास उपासना अवश्य केली पाहिजे. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेचा हा मंत्र एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा अवश्य जप करावा. माता अन्नपूर्णाच्या कृपेने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि धनधान्यही ही कायम वृद्धी होईल. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर मैत्रिणींनो, ही व्हिडिओ पूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा ओम अन्नपूर्णा माते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.